राज्य शासनाकडनं 2021, 22 आणि 23चे उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. राज्य शासनाने लोकमान्य टिळक जीवनगौरव पत्रकारिता पुरस्कार पाच ज्येष्ठ पत्रकारांना जाहीर केले आहेत. त्यामध्ये सुधीर पाठक, राही भिडे, भाऊ तोरसेकर, विजय बाविस्कर आणि बाळासाहेब जाधव यांना हे पुरस्कार जाहीर करण्यात आले आहेत. या पुरस्काराचं स्वरूप 1 लाख रुपये रोख, मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र असं स्वरूप असणार आहे. त्याचप्रमाणे गेल्या अनेक वर्षांपासून ठाणे जिल्ह्यामध्ये पत्रकारिता करणाऱ्या अनुपमा गुंडे यांना देखील शी. म. परांजपे पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. त्यांना कोकण विभागासाठी हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. 51,000 रुपये, मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप असणार आहे. 2021, 22, 23च्या पुरस्कार निवडीसाठी माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाचे प्रधान सचिव तथा महासंचालक ब्रिजेश सिंह यांच्या अध्यक्षतेखाली पुरस्कार निवड समिती गठीत करण्यात आली होती. या समितीमध्ये पराग करंदीकर, संदीप भारांबे, रवींद्र बेडकिहाळ, जितेंद्र जोशी, स्वप्न सौरभ कुलश्रेष्ठ, सईद अन्सारी, चंद्रकांत शिंदे, निलेश खरे, सम्राट फडणीस आणि संचालक माहिती, वृत्त व जनसंपर्क गणेश मुळे यांचा समावेश होता. अनुपमा गुंडे यांना शी. म. परांजपे पत्रकारिता पुरस्काराने गौरवण्यात आल्याबद्दल ठाणे शहर दैनिक पत्रकार संघचे सगळ्या सदस्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे.